नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज एकोणीस सप्टेंबर दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आपण सुरू करतोय. कालचा प्रश्न होता, नमो लक्ष्मी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? याचं उत्तर होतं गुजरात राज्याने सुरू केली आहे. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न, पुन्हा कालचा प्रश्न आजच्या प्रश्नामध्ये पहिला प्रश्न सुरू केला मी, कारण की पूर्ण माहिती देण्यासाठी. पहिला प्रश्न, नमो लक्ष्मी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर उत्तर आहे गुजरात राज्य सरकारने सुरू केलेला आहे. इन डिटेल पाहूया. नमो लक्ष्मी योजना गुजरात राज्य सरकारने सुरू केली. योजनेचं नाव नमो लक्ष्मी योजना. सुरुवात गुजरात सरकारद्वारे. मुख्य उद्देश मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे, त्यांना उच्च शिक्षण पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत करणे आणि शिक्षणातील गळती कमी करणे. लाभार्थी गुजरात राज्यातील इयत्ता नववी ते बारावी विद्या मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आर्थिक मदत. नववी मध्ये त्यांना वार्षिक पाचशे रुपये देणार, दहावी मध्ये सातशे पन्नास रुपये देणार, अकरावी मध्ये हजार रुपये वार्षिक आणि बारावी मध्ये बाराशे पन्नास रुपये दिले जाणार. बारावी नंतर उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या दहा हजार रुपये एक रकमी दिली जाणार आणि एकूण मदत नववी ते बारावी उच्च शिक्षण मिळून एकूण सव्वीस हजार रुपये ती मदत होणार आहे. किती? Twenty six thousand. अर्ज प्रक्रिया, विद्यार्थ्यांनी त्यांच्या शाळेमार्फत अर्ज करायचा असतो. पात्रता, विद्यार्थ्यांनी गुजरातची रहिवासी आणि असावी, कुटुंबाचे उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी असावे. ही योजना मुलींच्या शिक्षणासाठी एक महत्त्वाचे पाऊल गुजरात राज्य सरकारने सुरू केलं आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या देशात पॅसिफिक रीच दोन हजार पंचवीस सराव आयोजित केला जातो? मित्रांनो, प्रश्न सुंदर विचारलाय. कोणत्या राज कोणत्या देशात सुरू करण्यात आलाय? याचं उत्तर आहे मित्रांनो सिंगापूर देशात सुरू करण्यात आलेला आहे. इन डिटेल पाहूया. पॅसिफिक रीच हा एक आंतरराष्ट्रीय नौदल सराव आहे, ज्यामध्ये पाणबुड्यांचा बचाव आणि सुरक्षा तंत्राचा सराव केला जातो. हा सराव दर दोन वर्षांनी केला जातो. सरावात प्रामुख्याने एशियाई पॅसिफिक क्षेत्रातील देश सहभाग, ज्यामध्ये जपान असेल, अमेरिका असेल, कोरिया असेल, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर इत्यादी देशांचा सहभाग असतो. पंचवीस मध्ये पॅसिफिक रीच हा सराव सिंगापूरमध्ये आयोजित करण्यात आला. उद्देश कायचा? पाणबुडीमध्ये अडचण आली तर बचाव कार्य कसे करायचे, विविध देशांच्या नौदल दलामध्ये समन्वय साधणे आणि सामुद्रिक सुरक्षा मजबूत करणे यामागचा उद्देश आहे. तिसरा प्रश्न, अलीकडे संयुक्त राष्ट्र महिलाच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्त झाली आहे केली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, डॉक्टर सीमा बाऊस यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते डॉक्टर सीमा बाऊस या जॉर्डन देशातील आहेत. सगळ्यात पहिला पॉइंट महत्वाचा आहे. ठीक आहे, ते युनो नियुक्ती युएन चे महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी केली. युएन वुमन संयुक्त राष्ट्र महिला संस्थेच्या कार्यकारी संचालक बनल्या. हा त्या पदावरील दुसरा कार्यकाळ आहे. युएन वुमन बद्दल दोन जुलै दोन हजार दहा ला स्थापना, मुख्यालय न्यूयॉर्क अमेरिका.
जागतिक स्तरावर स्त्री पुरुष समानता आणि महिलांचे सक्षमीकरण यासाठी कार्यरत असणारी संस्था युएन वुमन, जी दोन हजार दहा मध्ये स्थापन झाली आणि सध्या ज्या कार्यकारी संचालकपदी निवड झाली आहे ते डॉक्टर सीमा बहुस आहेत, ते मूळचे जॉर्डन देशाचे आहे. चौथा प्रश्न, दा विन्सी रोबोटिक सिस्टीम शिक्षण देणारे भारतातील पहिले सरकारी वैद्यकीय महाविद्यालय कोणते बनले आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, एम्स नवी दिल्ली बनलेलं आहे. काय बनलंय? एम्स नवी दिल्ली बनलेलं आहे. एम्स नवी दिल्ली हे भारतातील पहिले सरकारी विद्यालय माहिती महाविद्यालय बनले आहे ज्यांनी दा विन्सी रोबोटिक सिस्टीमद्वारे प्रशिक्षण देण्याची सुरुवात केली. हा रोबोटिक सिस्टीम शस्त्रक्रिया क्षेत्रात क्रांतिकारक तंत्रज्ञान मानला जातो. यामुळे विद्यार्थ्यांना, रुग्णांना आणि संशोधकांना मोठा फायदा होणार आहे. प्रशिक्षणामध्ये surgical training and education programme अंतर्गत शल्य चिकित्सकांना रोबोटिक तंत्रज्ञान वापरण्याचा विशेष प्रशिक्षण दिले जाईल आणि हा उपक्रम भारतातील वैद्यकीय शिक्षणाच्या आधुनिकीकरणासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. ओके, पाचवा प्रश्न, अलीकडे सॅम्युअल उमटीटी यांनी कोणत्या खेळातून निवृत्त घेतली आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, त्यांचा गेम होता फुटबॉल. फुटबॉल म्हणून त्यांनी निवृत्त घेतली आहे, लक्षात ठेवा. उत्तर काय मित्रांनो? फुटबॉल आहे. एक पॉईंट माहित असावा. ठीक आहे, ओके. सॅम्युअल उमटीटी ते फ्रान्सचे फुटबॉलपटू आहेत, लक्षात ठेवा. आणि दोन हजार अठरा सालच्या फिफा विश्वचषकात फ्रान्सला विजेतेपद मिळवून देण्यात मोठा वाटा उचलला. ते प्रामुख्याने डिफेंडर म्हणून खेळत होते, परंतु त्यांच्या सततच्या गुडघ्याच्या दुखापतीमुळे त्यांनी फुटबॉलमधून निवृत्त घेण्याची घोषणा केली आहे. नेक्स्ट, सहावा प्रश्न, जी I tag मिळालेल्या स्थानिक पिकाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने हताई मिरची महोत्सव साजरा केला आहे? तर मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर ते मणिपूर राज्याने केलेला आहे. मणिपूर राज्यातील बघा उखरुल जिल्ह्यातील सिरारखोंग गावात चौदावा हताई मिरची महोत्सव आयोजित करण्यात आला. हा महोत्सव तीन दिवसाचा होता मित्रांनो, लक्षात ठेवा. हताई मिरची मणिपूरमधील प्रसिद्ध मिरची असून तिला जी I tag मिळालेला आहे. ठीक आहे, तिला विशिष्ट सुगंध, तिखटपणा आणि गडद लाल रंगासाठी ती ओळखली सुद्धा जाते. ठीक आहे, या महोत्सवाचा उद्देश स्थानिक पिकांचे जतन करणे, त्यांना जागतिक स्तरावर बाजारपेठ उपलब्ध करून देणे हा त्यामागचा उद्देश आहे. ओके, सातवा प्रश्न, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भारतातील सर्वात मोठ्या आधुनिक क्रीडा संकुलाचे उद्घाटन कोठे केले आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, त्यांनी अहमदाबादमध्ये त्याचं उद्घाटन केलेलं आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न, अलीकडे कोणत्या शहराला रामसर वेटलँड सिटी म्हणून मान्यता देण्यात आली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, उदयपूर शहराला रामसर वेटलँड सिटी म्हणून मान्यता मिळण्यात मिळालेली आहे. ठीक आहे, आपल्याला हा पॉइंट माहित असावा. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नववा प्रश्न, ठीक आहे, इनोव्हेशन टी एन कोणी लॉन्च केला? तर I I T Madras आणि गायडन्स तमिळनाडूने लॉन्च केला आहे. ठीक आहे, बघा कोणी केलाय? I I T Madras आणि गायडन्स गाईडलाईन्स तमिळनाडू. ठीक आहे, आपण जर थोडासा पाहिला गेला त्याच्याबद्दल तर ते पहिले राज्यस्तरीय इनोव्हेशन स्टार्टअप आहे. ठीक आहे, इकोसिस्टीम डॅशबोर्ड आहे हे आपल्याला माहित असावं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन दहावा, बिलीवर्स है ना डिलेमा हे पुस्तक कोणावर आधारित आहे? तर मित्रांनो पाहायला गेलं हे पुस्तक अटल बिहारी वाजपेयी यांच्यावर आधारित आहे. लेखक कोण आहेत? अभिषेक चौधरी आहेत. ठीक आहे, आधारित कशावरती? Atal Bihari Vajpayee and the ancient of the Hindu right बद्दल आहे. आणि प्रकाशन कोणी केले? पॅन मॅकमिलन इंडियाने केले, लक्षात असू दे. ठीक आहे, लेखक अभिषेक चौधरी. अकरावा प्रश्न, संयुक्त प्रश्न काय मित्रांनो लक्षात ठेवा अकरावा, संयुक्त कमांडर्स कॉन्फरन्स पंचवीस कोठे होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा, तर तो कलकत्तामध्ये होणार आहे. बारावा प्रश्न, तमिळनाडूच्या किनारपट्टी पुनर्जीवनासाठी सुरू केलेल्या प्रकल्पाचे नाव काय आहे? तर उत्तर आहे शोर प्रकल्प असं त्याचं नाव आहे. ओके, शोर प्रकल्प लक्षात ठेवा. तेरावा प्रश्न, I N S Aravalli भारतीय नौदलाची नवी किनारी सुविधा कुठे आहे? I N S Aravalli लक्षात ठेवा, लक्षात ठेवा कुठे आहे असा प्रश्न विचारलाय तर ते गुरुग्राम मध्ये आहे. कुठे मित्रांनो? गुरुग्राम मध्ये आहे. नेक्स्ट चौदावा प्रश्न, पहिला ग्रीन हायड्रोजन संशोधन परिषद पंचवीस कुठे झाली आहे? ठीक आहे, तर ती नवी दिल्लीमध्ये झालेली आहे. कुठे? नवी दिल्ली. पुढे पंधरावा, एक्सेम भारत पंचवीस सराव कोठे झाला? ठीक आहे, तर पटाया थायलंड मध्ये झालेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, तर मोकामा मुंगेर ग्रीनफील्ड महामार्ग कोणत्या राज्यात आहे? तर तो मित्र हो बिहार राज्यात आहे. कोणत्या राज्यात आहे? तर तो बिहार राज्यात आहे. सतरावा प्रश्न, I A R C चे नवीन सीईओ कोण झाले आहेत? तर लक्षात ठेवा अभिषेक महेश माहेश्वरी झालेले आहेत. नेक्स्ट अठरावा प्रश्न, झापड पंचवीस सराव कोणत्या देशात झाला? तर तो रशियामध्ये झालेला आहे. एकोणीसवा प्रश्न, जगातील पहिला सिरेमिक कचरा पार्क अनोखी दुनिया कोठे बांधला आहे? तर खुर्जा युपी मध्ये बांधलेला आहे. विसावा प्रश्न मित्र हो लक्षात ठेवा. ठीक आहे, S A J I X सेजेक्स है ना दोन हजार पंचवीस आयोजन कोठे झाले? तर उत्तर आहे इथं जो जो जेद्दाह येथे झालेले आहे. कुठे? जेद्दाह, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि आजचा प्रश्न, नव्याण्णवे मराठी साहित्य संमेलन कोठे होणार? ऑप्शन आहे सातारा, मुंबई, नागपूर, औरंगाबाद. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की कुठे होणार आहेत. ठीक आहे. आणि मित्रांनो, आपण सर्वचे सर्व प्रश्न पाहतो. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. आपण खूप मेहनत करत असतो. प्रत्येक प्रश्न आपण चांगल्या चांगल्या पद्धतीने घेण्याचा खूप मोठा प्रयत्न करतो. मित्रांनो, एकमेव त्याचा उद्देश आहे की हा उपक्रम सुरू करण्याचा मराठी विद्यार्थ्यांना त्याची पूर्णपणे मदत व्हावी, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला परिपूर्ण सपोर्ट व्हावा. आणि मित्रांनो, प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी करंट अफेअर हा एक भाग खूप महत्वाचा आहे आणि करंट अफेअर्स शिवाय कुठलाही जी के आपल्याला अभ्यास करता येणार नाही. आणि करंट अफेअर्सचा एक भाग आपल्याला समजला तर तो संपूर्ण जी के आपल्याला कव्हर करत असतो. त्यासाठी करंट अफेअर हा भाग आपण सुरू करण्याचा खूप छान उपक्रम केला आहे. रोजचे वीस प्रश्न घेण्याचे आपण काम करतोय. एखादा प्रश्न रिपीट जेव्हा होतो तो तोही सुद्धा प्रश्न असा वाटतो की महत्वाचा आहे, म्हणून कधी कधी रिपीट सुद्धा केला जातो. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.